नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर पहा आपल्यासमोर शेकडेवारीचा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे, वर्गमुळात 784 अधिक एक्स बरोबर 500च्या 78%, तर एक्स बरोबर किती असेल? तर मुलांनो आता काय करायचं पहा, आता वर्गमुळामध्ये 784 आपल्याला सांगितलंय. आपल्याला माहिती आहे 784 हे 28चा वर्ग आहे मुलांनो, म्हणजे 784चं वर्गमूळ 28 येतं. अधिक एक्स बरोबर 500च्या, च्या म्हणजे गुणिले 78%, टक्के म्हणजे छेदस्थानी किती घ्यायचे मुलांनो 100. मग आता याला काय करायचं, सॉल्व्ह करून घेऊ मुलांनो आपण. 2 0 2 0 काय होतील कॅन्सल, म्हणजे 28 अधिक एक्स बरोबर या 5 आणि 78चा काय करायचा गुणाकार करायचा आहे. 5 8 40, 7 4 4, 5 7 35, 35 आणि 4 मुलांनो झाले 39, म्हणजे 390 आलं. मुलांनो मला x ची किंमत काढायची आहे. मग आता संख्याकडे संख्या घ्या, म्हणजे 390 हे अधिक 28 तिकडे गेल्यावर काय होतील वजा होतील, म्हणजे x बरोबर 390 मधून मुलांनो 28 काय करा वजा करा, म्हणजे 0 म्हणजे 10 तून 8 गेले मुलांनो 2, त्यानंतर एक कमी झालं म्हणजे 8, 8 तून 2 गेले 6 आणि 3 3, म्हणजे x ची किंमत आलेली मुलांनो 362. तर अशा प्रकारे हा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे. तर तुम्हाला मुलांना एक प्रश्न सोडवण्यासाठी दिलेला आहे, याचं उत्तर काय येतंय ते कमेंट बॉक्समध्ये सांगायचं. धन्यवाद.